सगळ्याच वेळची परिस्थिती सारखी नसते. एका विशिष्ट परिस्थितीमध्ये ते आता त्याचं मी जास्त विश्लेषण करत नाही, पण त्यावेळेला सुरू असलेलं जे आहे शेतकरी आंदोलन आणि इतर काही गोष्टी, त्याचा सुद्धा फरक पडतो. इथे मला नमूद करायचं आहे की जो कांद्याचा प्रश्न होता तो सुद्धा मोदी साहेबांनी जो सोडवला, अमित शहा साहेबांनी जो सोडवला, त्यामुळे आज 4 महिने झाले कांद्याचे भाव 5,500-6 हजाराच्या पुढे आहेत. पीक विमा 1 रुपयामध्ये 1 लाख 10 लाख रुपयापर्यंत पीक विमा मिळाला. आमचे शेतकरी वर्ग सुद्धा खुश आहे. परंतु ठीक आहे, त्यातले काही लोक जातीयवादामध्ये वाहून गेले आणि काही लोक आमच्या बरोबर आहेत.
आपण अनेक वेळेला
आणि नाशिकमध्ये तर जे आहे पूर्णपणे जे आहे ह्या जो लाडकी बहीण असेल, विमा असेल, कांदा असेल, त्या सगळ्यांना जे आहे स्वीकारलेलं आहे नाशिकच्या जनतेनं आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणावर नाशिकमध्ये महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. मी त्या सगळ्यांचे अभिनंदन करतो. एक चांगला निर्णय जो आहे त्यांनी महायुतीला निवडून दिलेला आहे.
अनेकदा आपण
ऐसा कभी नहीं होता, कोई पार्टी कभी भी कोई नेता खत्म नहीं होता, कोई पार्टी कभी भी खत्म नहीं होती. ये जो है बस ये जो है आज ये है, फिर वो है, फिर वो है, ये लोकशाही में चलता है. जो अच्छा काम करेगा वो आगे आएगा, अगर हम लोग खराब काम करेंगे तो जनता हमको भी हटाएगी. यही तो जो है डेमोक्रेसी है. तो कोई खत्म नहीं होता है, सब लोग अपने अपने जगह पर अपना अपना काम जारी रखेंगे. मैं उन सबका आदर करता हूँ. जे आमचे शीर्षस्थ नेते आहेत ते महायुतीचा मुख्यमंत्री निवडले. क्या है, शायरी तो बाद में करेंगे, शेर तो जीत गया है. धन्यवाद.
महाराष्ट्रामध्ये मराठा चेहरा हा मुख्यमंत्री असावा असं गेल्या काळात मराठा आरक्षण
आज तक तो मुद्दा नहीं पूरे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, नासिक के जो रिजल्ट है, आपका जो रिजल्ट है और महाराष्ट्र के जो रिजल्ट आए हैं, तो क्या संदेश है?
इसका कारण सिर्फ यही है कि हमारा जो बीजेपी, शिंदे शिवसेना और अजित दादा पवार, अजित दादा राष्ट्रवादी ये हमारे नेता और हम लोगों ने जो मिलकर जो है जो गए 6 महीने में कुछ बहुत अच्छे जो है निर्णय लिए, जैसे लाडली बहन 1500 रुपया महीना देना, गैस के बारे में जो बहुत सारा तकलीफ हो रहा था वो जो मोदी साहब ने जो है सारे निर्बंध जो थे जो एक्सपोर्ट के ऊपर के वो सब हटा दिया. पीक बीमा जो है फसल के ऊपर जो इंश्योरेंस मिलता है वो बहुत ज़्यादा मिल गया सबको. तो ये बहुत सारी चीज़ें जो है, बिजली का जो है सब बिल माफ कर दिया गया. तो इस सारे सब बातों का जो है परिणाम ये है कि महायुति को जो है हमारी लाडली बहन और साथ साथ हमारे लाडले भाई, उन्होंने जो है महायुति को बिल्कुल ऊपर उठा दिया है.
नाही, नांदगावमध्ये सुद्धा जे आहे, जे दुसरे दोन उमेदवार होते, शिवसेना उबाठाचे गणेश धात्रक आणि बोरसे, हे अगदीच मागे पडले. हे जर काही चालले असते तर फरक पडला असता, परंतु समीर भाऊने जे आहे अतिशय धैर्याने जे आहे तिथे जे काय अनेक लोकांना मारहाण झाली, धमक्या देण्यात आल्या, परंतु समीर भाऊ जे आहे एका लढवयासारखे जे आहे ते लढले. ठीक आहे, म्हणजे पराजय हे होत असतात, त्याची आम्हाला काही पर्वा वाटत नाही. पण त्यांनी जे धैर्य दाखवलं, एक हाती किल्ला, आणि आम्हाला त्यांनी सांगितलं तुम्ही कुणी यायचं नाही, एक हाती किल्ला जे आहे समीर भाऊने घडवला. आणि जे शिवसेना उबाठा आणि इतर ते सुद्धा मागे पडले आणि शेवटी फक्त दुरंगी लढत झाली. ठीक आहे, पुढच्या वेळेला निश्चितपणे आणखी जोमानं प्रयत्न करू.
साहेब, शरद पवारांचा एकेकाळी
आघाडी मिळालेली आहे आपल्याला. आपली पहिली प्रतिक्रिया काय? विजयाच्या उंबरठ्यावर आहात आपण.
असं आहे की पहिल्यांदा मी आमचे महायुतीचे जे नेते आहेत देवेंद्र फडणवीस, शिंदे साहेब, अजितदादा आणि महायुतीचे सर्व आमदार ज्यांनी ह्या गेल्या 4-6 महिन्यामध्ये अतिशय चांगले निर्णय घेतले आणि त्याचा परिणाम जो आहे आज महाराष्ट्रातल्या या निवडणुकीमध्ये दिसून येतो आहे. संपूर्ण निवडणूक जी आहे ती आमच्या लाडक्या बहिणीने जिंकली असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. त्यामुळे त्यांचं सुद्धा मी त्यांचे आभार मानतो मनापासून. येवल्याच्या बाबतीमध्ये खरं तर मला नेहमीच 55-56 हजाराचा मताधिक्य आतापर्यंत मिळत आलं, परंतु ते थोडंसं आता घटलं, ते 27-28 हजारपर्यंत काहीतरी आलेलं आहे. त्याचं कारणही तसंच आहे. आमचे मित्र जे आहे या जातीवादीचा प्रचार करत बाकी महाराष्ट्रात कुठेच गेले नाही, फक्त येवल्यामध्येच जे आहे रात्री 2-2 वाजेपर्यंत फिरले. परंतु आता महाराष्ट्राने सिद्ध केलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये जातीवादाला थारा नाही. काही लोक त्यांना बोलून गेले, कमी झाले, परंतु शेवटी जे आहे लोकांनी आमची इमरत राखली आणि त्यामध्ये विशेषतः दलित समाज, मातंग समाज असेल, आदिवासी सर्व घटक, ओबीसी समाजाचे वंजारी असतील, माळी असतील, तेली, तांबोळी, भटक्या विमुक्त, हे सगळे जे आहेत वेगवेगळे समाज, मुस्लिम समाज, हे सगळे एकजुटीनं जे आहेत आमच्या पाठीमागे उभे राहिले. जरूर आमच्या या लढाईचं नेतृत्व करणं कठीण होतं, परंतु आमचे जे आहेत अंबादासजी बनकर हे जरी मराठा समाजाचे असले तरी ते असतील, मडवी साहेब जे साहेबराव मडवी असतील, वसंतराव पवार असतील, अशा अनेक काही मराठा समाजाच्या नेत्यांनी सुद्धा प्रचंड मेहनत घेतली, त्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, थोडंफार त्यांना यश मिळालं, अधिक यश मिळू शकलं नाही, परंतु त्यांनी जी काही स्वकीयांबरोबर सुद्धा त्यांनी थोडंसं काही वेळेला त्यांचं वाकडं पण आलं, अडचणी निर्माण झाल्या नातेसंबंधात, परंतु ते मागे हटले नाही. एक जरूर वाईट वाटलं की ह्या येवला लासलगाव मतदारसंघामध्ये प्रचंड विकासाची कामं झाली होती म्हणून मला स्वतःला असं वाटत होतं की ज्यांना 40 वर्षामध्ये पाणी पाहण्यासाठी जे त्रासलेले होते, या विकासासाठी त्रासलेले होते, ते सगळे जातीवादीचा जो आहे काही थारा लागू न देता 100% माझ्या पाठीमागे उभे राहते. पण दुर्दैवाने ते फारसं काही घडलं नाही. थोडेफार लोक जे आहेत माझ्या पाठीमागे उभे राहिले. मी त्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. हळूहळू जे माझ्या विरोधात गेले त्यांचा सुद्धा जो आहे भ्रमनिरास झाल्याशिवाय राहणार नाही आणि विकास हा कसा महत्वाचा आहे हे सिद्ध होईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्याबरोबर बीजेपी, रिपब्लिकन पक्ष आणि इतर अनेक जे लहान लहान पक्ष आणि नेते जे आहेत त्यांचे, त्यांनी अतिशय जाणीवपूर्वक प्रचंड प्रयत्न केले. अगदी बीजेपीचे तर माजी मंत्री जे आहेत ते इथे ठाण मांडून बसले होते आणि प्रत्यक्ष जे आहे निवडणुकीवर ते लक्ष देत होते. तर अशा रीतीने ठीक आहे, 26,000 का 28,000 का 2,000 विजय हा विजय असतो, परंतु यापुढे जे आहे ते असं जे आहे अशी धारावृत्त आपण म्हणूया एक विकासाचं आणि मागासवर्गीयांचं संरक्षण करण्याचं हे काम मी माझ्या पद्धतीनं जे आहे निश्चितपणे सुरू ठेवणार आहे. आपण सुद्धा सगळ्यांनी मला जे काही सहकार्य केलं, येवल्याच्या लासलगावच्या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व समाजाच्या कार्यकर्त्यांनी, मुस्लिम समाजाचे काही धर्मगुरू सुद्धा इथे येऊन माझ्यासाठी त्यांनी शब्द टाकला की असं करू नका, विकासाला आपण मतं देऊया, कारण त्यांच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे मतप्रवाह वाहत होते. परंतु ह्या सगळ्या सर्व समाजाच्या ज्या आहेत आमच्या लाडक्या बहिणी, त्यांनी या सगळ्यांना जे आहे जवळ आणण्याचं आणि विजय प्राप्त करण्यासाठी मेहनत जरूर घेतलेली आहे. मी माझ्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो, ज्यांनी घरातला विरोध पत्करून सुद्धा माझ्यासाठी काम केलं. काही वेळा शारीरिक त्रास सुद्धा त्यांना झालेला दिसतो आहे, परंतु तो सगळा सहन करून छगन भुजबळच्या पाठीमागे सगळे उभे राहिले आणि पुन्हा एकदा <clears throat> येवला लासलगावने दाखवून दिलं <clears throat> की इथे सुद्धा जातीयवादाला थारा नाही. आणि ज्या फडणवीसांवर सतत आमचे एक मित्र जे आग ओकत होते, भाजपला कुठून काढून टाका, पाडून टाका, त्या फडणवीसांच्या विरुद्ध सतत शिव्या घालत होते. आणि आज आपण पाहतोय फडणवीसांच्या नेतृत्वाखाली महायुतीत आणि विशेषतः बीजेपी, भारतीय जनता पक्ष, महाराष्ट्रात कधी एवढ्या जागा मिळाल्या नव्हत्या, त्याहीपेक्षा जास्त जागा ज्या आहेत बीजेपीला मिळाल्या. हे आमच्या त्या मित्रांनी जे आम्हाला विरोध करतात त्यांनी लक्षात ठेवावं की असा विरोध महाराष्ट्राची जनता चालू देत नाही.
जरांगेंनी
आता जे बोलणारे त्यांचाच सुपडा साफ झाला. जे अख्खा रात्रभर इथे फिरले, 2-2 3-3 वाजेपर्यंत सभा घेत, 3 वाजेपर्यंत माझ्या सभा होत्या, तिथे मुद्दाम यायचं, तिथे घोषणा द्यायचे, फटाके लावायचे, पाटोद्याला, लासलगावला, पण एक माणूस सुद्धा सभेतून हटला नाही. आता इथेच जर यशस्वी झाले नाही तर महाराष्ट्रात कुठे यशस्वी होणार? स्वतः येऊन सुद्धा. ठीक आहे, पण आता तो प्रश्न संपलेला आहे आणि महाराष्ट्राला सुद्धा माझी विनंती आहे, या सगळ्या जातीयवादातून आपण बाहेर पडूया. महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी जनतेनं कौल दिलेला आहे महायुतीला आणि फडणवीस, शिंदे, अजितदादांना, तर त्यांना आपण जी साथ दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि माझी खात्री आहे की सर्व मंडळी जी आहेत, दिलेली वचनं जी आम्ही सगळे मिळून पूर्ण करणार आहोत आणि जे सांगितलं ते आम्ही निश्चितपणे करू. एक पाऊल सुद्धा त्यातून मागे हटणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
साहेब, जरांगे फॅक्टर चालणार का?
इथे विकासाचाच फॅक्टर चालला आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्व मागासवर्गीय जेवढे जे आहेत, ओबीसी घटकांपासून दलित, आदिवासी सगळ्यांपर्यंत सगळ्यांना एकजुटीने उत्तर दिलं आणि काही प्रमाणामध्ये जरूर मराठा समाजातले काही कार्यकर्ते त्यांनी सांगितलं की इथे जातीवाद कृपया आणू नका, कारण ह्याच येवल्यामध्ये एकदा कानडे म्हणून आमदार झालेले आहेत, जनार्दन पाटील म्हणून आमदार झाले, ते अतिशय लहान समाजाचे, गवळी म्हणून आमदार झाले.